हे तर काही दुसरंच वाटत आहे ते चिन्ह.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज माझ्या आजच्या तुलसी विवाह संपन्न या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर या मस्तपैकी सर्वांनी तुलसी विवाहाकरिता व्हिडिओमार्फत. तर आपल्याकडे होता काल तुलसी विवाह. मग तुलसी विवाह म्हटलं तर भरपूर अशी तयारी पण करायची असते. तर चला म्हटलं आज मस्तपैकी आता सर्वात अगोदर मी दुपारीच आज आवरायला घेतलेलं होतं तुळशी विवाहाची तयारी करायसाठी. तर मस्तपैकी तुळशी मातेला आतच घेतलं, कारण तिथं अंगणामध्ये उभं राहायला वगैरे थोडी प्रॉब्लेम येते, इतके सर्वजण असलो म्हणजे. तर मग मस्तपैकी आतमध्ये घेतलं आणि छान अशी दुपारी, आता दुपारचे वाजलेले होते 4. तर मग म्हटलं चला आता छानपैकी मस्त आवरून घेऊ. आज मला तुलसी मातेला साडी पण नेसवायची होती, तर मस्तपैकी आता साडी नेसवते आणि छान तयारी करून घेते तुळशीची. आपली नवरी पण मस्त आता रेडी होत आहे तुलसी माता, आणि कृष्णाला पण तयार करून घेते. आणि कसं आहे, आपले सणवार म्हटलं म्हणजे एक वेगळाच उत्साह असतो मनामध्ये, वेगळाच आनंद असतो. तर मी मस्तपैकी आता तुळशीची छान अशी तयारी करून घेते. संध्याकाळी मग गडबड होते म्हटलं, कारण मला बाहेर पण जायचं होतं. तर बाहेर जाऊन येण्याआधीच मग मी सगळं आवरायला घेतलं. इथं छानपैकी मस्त साडी वगैरे नेसून घेते तुळशीला. आणि माझ्याकडे हा एक मुखवटा होता देवीचा, तर तो मी तुळशीला लावून घेतलेला आहे मस्त. त्यानंतर दागिने वगैरे सर्व असं लावून छानपैकी तयार करून घेते, छान मस्त अशी रेडी करून घेते तुळशीला. आणि इथे बघा गौरीचं काय सुरू आहे. गौरीला मी सांगितले होते हार बनवायला, तर गौरी मला हार बनवून देत आहे तुळशीसाठी, कृष्णासाठी. आणि आमचा हॅपी बघा कसा बसलेला आहे, खूप सॅड मूडमध्ये आहे तो सध्या, कारण त्याला बाहेर जायचं होतं आणि आम्ही त्याला बाहेर काही जाऊ देत नाही, कारण नेहमी नेहमी सारखं बाहेर गेला म्हणजे मग तो गंदा होऊन येतो. आणि सध्या त्याला आंघोळ पण करायला सांगितलेली नाही आहे, तर त्यामुळे आम्ही त्याची आंघोळ पण करत नाही. मग बाहेर गेला का तो खूपच घाण होऊन येतो. मग त्याला बाहेर जाऊ न दिल्यामुळे तो पण बसला होता इथे बाजूला माझ्या. तयारी करत होती मी तुळशीची तर. आणि छानपैकी केदार मस्त झोपडी वगैरे घेऊन आलेला होता. तुळशीसाठी झोपडीचा मान असतो, बोर, भाजी, आवळा वगैरे ह्या सर्व गोष्टींचा मान असतो. ते सर्व सामान मग केदार बाहेर जाऊन घेऊन आलेला होता. आणि इथे बघा साडी आता कशी मी पहिल्यांदा अशी छानपैकी व्यवस्थित नेसवत आहे. तशी तर मी आधी गावाकडे असताना पण नेसवून पाहत होती तुळशीला, पण यावेळेस मस्तपैकी छान अशी पद्धतशीर साडी नेसवावी अशी इच्छा होती, म्हणून दोन दोन तीन तीन वेळा माझं चालू होतं ते काढणं घालणं काढणं घालणं अशा पद्धतीने. आणि बघायलाच आता तुम्ही समोर किती छान अशी मस्त आपली तुळशी माता तयार होत आहे ते.
चला तर आता मस्तपैकी आपली तयारी झालेली आहे. त्यानंतर झाली होती संध्याकाळ. संध्याकाळी मग मी आले घरी बाहेरून आणि त्यानंतर बघते तर काय मुलींनी की रांगोळी वगैरे काढून नव्हती ठेवली. मग मी छोटीशी रांगोळी शॉर्टकटमध्ये इथे काढून घेते दारामध्ये आणि मस्तपैकी दिवे वगैरे लावून घेते, कारण आता दिवे पण लावायचे होते. संध्याकाळची वेळ झाली होती. तसा तर तुळशीजवळ वगैरे देवाजवळ दिवा लावलाच होता, पण आणखी एक्स्ट्रा दारामध्ये वगैरे आणखी तुळशीच्या भोवताली असे दिवे लावायचे होते. तर मग मी दिवे वगैरे लावायला घेतले आणि मम्मी बोलली की मी स्वयंपाक करून घेते संध्याकाळचा, तू लग्नाचं बघ तुळशीच्या. तर मग मी सगळं आवरत होती इकडे. तर बघा आता आपण छान असे रांगोळीवर वगैरे मस्त दिवे ठेवून घेतले आणि किती छान वाटते ना असं काही करायचं, काही पूजा वगैरे घरात असली म्हणजे खूप मस्त प्रसन्न वाटते.
हे पहा आमचा हॅपी. हॅपी
आणि हे बघायची आमची हॅप्पीची, आमच्या हॅपीची मधामधात तशी लुळबुळ सुरू आहे, त्याची नुसतं बाहेर जाण्याची घाई चालू असते.
हॅपी.
तर त्यानंतर आता इथे कृष्णाची मी इथे मूर्ती वगैरे घेतली आणि कृष्णाच्या मूर्तीला आंघोळ वगैरे घालून घेते. त्याआधी मी डोक्याला हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर बघा आता इथं आपल्याला धूपबत्ती वगैरे लावायची होती. छानपैकी असं एकदम मस्त मला परफ्यूम म्हणजे जसं की देवाचा अत्तर वगैरे असलं, धूप असलं की खूप प्रसन्न वाटते पूजा करायला पण. तर मग मी इथे आता धूप वगैरे लावून घेतलं आणि कृष्णाला आंघोळ घातली. चला तर आता मस्तपैकी छान आपल्या नवरदेवाला मस्तपैकी आंघोळ घालून पुसून घेऊ. त्यानंतर आणखी आपली पुढची पूजा करायची आहे. तर मस्तपैकी छान असं पुसून घेते.
आणि
म्हटलं का त्याने म्हणून मला मेहंदी आहे रे बा. एक अजून वाटी आण गौरी, हळद भिजवाले.
अरे, हा कसा कलर आहे का?
हा ना, कलरच आहे का काय माहित. हा मेहंदी तरी दिसून राहिली, कलर आहे बी हा.
आपल्या घरी कोण होता ना मेहंदीचा?
हाय असं ना ते कपाटाच्या अंदर.
नंतर बघा कृष्णाला टिक्का वगैरे लावला, कपडे वगैरे शेला वगैरे पांघरून दिला आणि ही माळ केलेली होती ती माळ घालून घेतली. तर आता इथे आपली श्रीकृष्णाची पूजा झालेली आहे म्हणजेच नवरदेवाची. त्यानंतर आता हळद, इथे हळद घेतली लावायला आणि मेहंदी घेतली होती मी लावायला. बघा मेहंदीचं पॉकेट जे होतं ना पूजेच्या सामानामध्ये, त्यामध्ये निघाला कलर, मग ते बाजूला ठेवून दिलं. आणि आता इथे हळद घेतली आहे भिजवून, तर कृष्णाला आणि तुळशीला हळद लावून घेते.
त्या कृष्णाले.
आणि त्यानंतर मेहंदी पण काढायची आहे आपल्याला. तुळशीला मेहंदी लावायची विसरलेली होती मी, तर मेहंदी हळद ह्या सर्व गोष्टी लावून मस्तपैकी एकदम आपली पूजा मस्त याच्यानुसार पूजा करायची आहे आपल्याला, जशी जमेल तशी एकदम साध्यासुध्या पद्धतीने. आणि जे जे मला आठवत होतं ते ते मी करण्याचा प्रयत्न करत होती. तसं तर मी तुळशीला जोडवे बांगड्या वगैरे ते सर्व घातलं होतं, मंगळसूत्र. त्यानंतर बघा आपल्याकडे फराळाचं जे होतं ते नैवेद्यासाठी ठेवलं, दोन प्रकारची फळं ठेवले. आता मुलांनी इथे एका कागदावर लिहिलं होतं बोरभाजी आवळा कृष्णदेव सावळा म्हणून, ते पण इथे लावून घ्यायचं होतं. त्यानंतर आपल्याकडे आहे ही ओढणी, जी दरवर्षी मी तुळशीला ओढत असते ती ओढणी पण ओढून घेतली. त्यानंतर शेल्यावर काढते इथं स्वस्तिक, कारण लग्नाचा हा अंतरपाट आहे तर यावर स्वस्तिकचं खूप महत्त्व असते. तर मग मी तुळशी आपल्या शेल्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेते आणि स्वस्तिक कोरड्याच कुंकाने काढली, कारण मग ओला केलं म्हणजे ना डागं पडतात त्या पांढऱ्या कपड्याला, शेलेला ते लवकर निघत नाही आणि कोरा शेला असतो. तर बघा अशी आपली तुळशी महाराणी तयार आहे आणि नवरदेव कृष्ण पण तयार आहे. चला तर आता आपण लग्नाची तयारी करूया, मंगलाष्टकाची तयारी करूया सर्वजण. आणि मुलांना अंतरपाट धरायला लावते आणि मंगलाष्टक म्हणून घेते.
मंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्ने आदि देवांगना अश्वो सप्त मुखो विषम हरिधनं शंखो मुक्तं चाम्बुधे
रुंझणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, तेने नाचे देवा अंबर गरजती. नाचत ठुमकत आले गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कोणासोबत लग्न आलं तर लग्न कृष्णा किती वाजता लग्न केलं मी? Black beauty. बाबाले.
प्रकारे तुलसी विवाह संपन्न पडला. आणि हे बघा, आता इथे आवळा सुपारी बनवली होती मी किसलेली, तर ती वाढत घातली होती, ती घरामध्ये आणून ठेवली. अशा प्रकारे तुलसी विवाह आपल्या इथं संपन्न झालेला आहे. सर्व मंडळी तुलसी विवाहाला आले होते. घरचे घरचे मस्तपैकी छान असा आनंदात आजचा कार्यक्रम पार पडला. आणि त्यानंतर मग आम्ही जेवणं खावणं वगैरे केली आणि मग गेली मी माझ्या मैत्रीणकडे. त्यांच्याकडे पण तुलसी विवाहाची तयारी सुरू होती. मला थोडं काम होतं म्हणून मी अचानक तिच्याकडे गेली. तर तिथं बघा, इथं अशी तयारी सुरू आहे तुलसी विवाहाची. आम्ही अचानक लग्नाला गेलो त्यांच्याकडे तुळशीच्या आणि खूप मस्त लग्न वगैरे लावलं, खूप मज्जा मस्ती केली, खूप छान त्यांनी सर्वांना मस्तपैकी फराळाचं वगैरे दिलं आणि खूप छान असा तुलसी विवाह तिथे पण संपन्न पडलेला आहे.
बाबू, ह्या ना, युवराज बाप. कोणाला येते? कोणाला येते?
कोणालाच नाही येत.
बाबू, घे ना, बस ना खाली.
आई, काय
अंदर चाल. मोठे आणले ना हो.
आता अनार लावते. लागला, लागला, लागला.
सरकार म्हणजे पैसे वगैरे घेते का नाही? किती पैसे लागते? एवढं तेव्हा.
त्यानंतर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा, म्हणजे कार्तिक पौर्णिमा होती काल. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी मस्तपैकी छान आपले कामं वगैरे आटोपून घेतले. आणि इथे बघा, आता रांगोळ्या काढायला घेतलेल्या आहे. मस्त सुंदर अशा रांगोळ्या काढल्या. तर आणखी बाकी ज्या काढणं चालूच आहे मस्तपैकी. आता इथून आपले रांगोळ्या काढण्याचं कारण आहे की आज कार्तिक पौर्णिमेची समाप्ती आहे, म्हणजे काकड्याची समाप्ती. तर सुंदर सुंदर अशा सर्वांनी पालखीच्या स्वागतासाठी सुंदर अशा देखण्या रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि बाकीच्या पण बायका इथे रांगोळ्या काढतच होत्या. तर मग आम्ही पण, मी चला म्हटलं आज छान छान सुंदर अशा रांगोळ्या काढावं. तर मी अशी छान अशी रांगोळी काढून घेतली. त्यासाठी सर्वात अगोदर साडी न घालता मी ड्रेसमध्ये काढल्या, कारण रांगोळी काढायला सोप्या जाते. आणि हे बघा, इथे आमच्या रॉकीचा सुरू, आपल्या हॅप्पीचा सुरू आहे आराम. तर हॅप्पी सध्या आराम करत आहे. तो बाहेर आला का खूप त्रास देते रांगोळी काढताना, म्हणून मग त्याला आम्ही आतमध्ये घेतलेला आहे आणि इथे आता तो सोफ्यावर बसून मस्तपैकी आराम करत आहे. आहे आज येणार आहे दिंडी. कार्तिक पौर्णिमेची समाप्ती असल्यामुळे आज दिंडी निघणार आहे. तर मस्त छान अशा रांगोळ्या काढून घेतलेल्या आहे आणि आपल्या अंगणासमोर काढली आहे आपण इथे ही मोठी रांगोळी कलरफुल, बाकी अशा व्हाईट कलरच्या टाकून घेतलेल्या आहे. आणि बाकीच्या पण लेडीज मस्तपैकी रांगोळी घालत आहे, हे बघा. आणि दारामध्ये काढलेली आहे एकदम साधी सिंपल अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. काय करत आहे बघा, पार्थचं चालू आहे जम्प मारणं. आणि दिशा दिव्यांमध्ये तेल वगैरे घालून घेते, वाता वगैरे. आणि दिंडीजवळ आली म्हणजे आपल्याला दिवे लावायला बरं होते म्हटलं. तर मग दिशाची मी आता इथं मदत घेतलेली आहे. दिशा दिवे लावून घेते.
मी येतो ना आता कपडे बदलून. आता ही माझ्यात उठणं.
तर मग आता बघा, आपली दिंडी आलेली आहे दारामध्ये. चला तर आता सर्वांचा नमस्कार करूया आपण. इथे छानपैकी गजानन महाराजचा फोटो वगैरे ठेवून मस्त खुर्चीवर सजवलं होतं. आणि त्यानंतर इथे दिंडीत जाणाऱ्या वारकऱ्यांचे जे आहे त्यांचा नमस्कार करायचा होता आपल्याला पाय धुवून. त्यासाठी पाट वगैरे ठेवला होता, पाटावर पाय वगैरे धुतले.
आणि हे बघा, खूप छान आहे आपली भारतीय परंपरा, खूप सुंदर आहे आपली संस्कृती. खूप आनंद होतो जेव्हा अशा काही गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये असतात तेव्हा त्या दिवसाचा आनंद काही वेगळाच असतो. खूप सर्वजण आनंदी होते. मस्तपैकी सर्वांनी नमस्कार केला, पाय धुतले. आणि असा होता आमचा आजचा कार्तिक पौर्णिमेचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
गौरी, पाट इकडे घे ना.
ते पाय लागून आहे ना.